नमस्कार, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी, कवठे महांकाळ. आपल्या कृषी विभागातील कर्मचाऱ्यांसाठी साथी ॲप एकंदरीत प्रकल्पातील जे बियाणं प्राप्त झालेलं आहे ते आपल्याला त्याची नोंद घ्यायची आहे ते साथी वेबसाईटवरती. त्यामुळे ते आपण आपल्याला आज मी डिटेल्समध्ये सांगत आहे साथी ॲप कसं वापरायचं बाबांनो. तर पहिल्यांदा काय करायचं आहे की आपण गुगल क्रोमला जायचं, त्यामध्ये साथी फेज 2 असं टाईप करायचं. त्यानंतर ते सर्च इंजिनमध्ये सर्च करायचं. त्यानंतर पहिल्या क्रमांकाला साथी हा मराठीत शब्द येतो, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर लॉग इन यावर लॉग इनमध्ये जायचं. लॉग इनमध्ये गेल्यानंतर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील जो काही लॉग इन ID तालुक्याचा असेल तो तिथं आपण टाकून घ्यायचा आहे. लॉग इन ID टाकताना तालुक्याकडून आपल्याला जो अचूक क्रमांक असतो तो त्यामध्ये टाईप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो पासवर्ड आहे तालुक्याचा तो त्यामध्ये टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला खाली दिसतं की एंटर the result म्हणजे कॅपचा. कॅपचामध्ये बेरजेचा टोटल एकूण अनुक्रमांक त्यामध्ये टाकायचा आहे. जसं की आता आम्ही टाकले 6 + 7 13. हा कॅपचा टाकल्यानंतर आपण लॉग इन करून घेतो आहे. लॉग इन करतेवेळी थोडंसं लोडिंग होणार. त्यानंतर आपल्याला लोकेशनमध्ये जायचं आहे. लोकेशनमध्ये ऑल आहे, त्या ऑल हे सिलेक्ट न करता आपल्याला तिथं आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर ओके करायचं आहे आपण त्यावरती. ओके केल्यानंतर लेफ्ट साईडला 3 ॲरो दिसत आहेत. लेफ्ट साईडला 3 ॲरो दिसत आहेत. त्या ॲरोमध्ये आपल्याला स्टॉक मॅनेजमेंट ह्या घटकामध्ये गेल्यानंतर भरपूर खाली ऑप्शन आहेत, त्यात न जाता सेल ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेल हा ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली 2 ऑप्शन येतात, बायर टाईपमध्ये डीलर, फार्मर. त्यामध्ये आपण फार्मर सिलेक्ट करतोय आणि मोबाईल नंबर बायर डिटेल्समध्ये मोबाईल नंबर टाकतोय, कारण फार्मर ID आणि आधार ID अजून तरी ओपन झालेला दिसत नाही आहे. त्यामुळे आपण मोबाईल नंबरवरतीच फक्त ओपन होणार आहे ही साईट. मोबाईल नंबर क्लिक केल्यानंतर व्हॅलिड मोबाईल नंबर क्लिक करावा लागेल. त्यानंतर त्या बायरचं नेम म्हणजे जो शेतकरी आहे प्रात्यक्षिकामधील त्या शेतकऱ्याचं आपण तिथं नाव टाकून घेणार आहे. मग भाषा मात्र आपण वर इंग्लिश सिलेक्ट केल्यामुळं तिथे इंग्लिशमध्येच आपल्याला अक्षरं टाकावी लागतील, मराठीमधील अक्षरं तिथं घेणार नाही आहे. त्यामुळं आता आपण इथं शेतकऱ्याचं समजा आपण नाव आहे की सर्जेराव पांडुरंग भोसले, आपण हे नाव इथं टाकून घेतो आहे.
त्यानंतर आपल्याला बायर ॲड्रेस म्हटलं आहे. बायर ॲड्रेसमध्ये आपलं राज्य, आपलं ऑलरेडी तिथं आपलं राज्य आलेलं दिसेल आपल्याला, स्टेट हे महाराष्ट्र. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्ह्यामध्ये आमचा आता समजा सांगली जिल्हा आहे, तो आता आम्ही निवडतो आहे. त्यामध्ये आपण फक्त पहिले दोन अक्षरं इनिशियल टाकले SA तर सांगली येऊन जातं. तसंच तालुका, तुमच्या तालुक्याच्या बाबतीत ही सेम कंडिशन आपल्याला वापरता येते. विलेजच्या बाबतीमध्ये समजा आपण आता रांजणी गाव सिलेक्ट करतो आहे, तर आपण RAN टाकलं तर आपण बघू शकतो की आग्रंद धुळगाव आणि रांजणी, त्यातलं रांजणी गाव सिलेक्ट केलं. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे आपण. नेक्स्ट केल्यानंतर कार्टमध्ये तीन टॅग दिसतात, स्कॅन, अपलोड आणि एंटर. आपण त्यातला एंटर सिलेक्ट करतो आहे. त्यामध्ये पिकअप व्हरायटीवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट व्हरायटी घेतं. सर्टिफिकेट टाईपवर सुद्धा सर्टिफाईड घेतंस. लॉट नंबरच्या बाबतीमध्ये आपण काय करायचं आहे की सुरुवातीचा जो आहे तोच आपण लॉट क्रमांक निवडायचा आहे. आणि टॅग नंबरच्या बाबतीत ही सेम प्रोसिजर, सिलेक्ट ऑल करायचं नाही आहे. 2 नंबरचा जो 88 आहे, 288 हा निवडायचा आहे. त्यानंतर आपण ग्रीनमध्ये प्लस चिन्ह दिसतंय, त्यावर क्लिक केल्यानंतर खाली आपण भरलेली माहिती येते. ते आपण एकदा तपासून बघायची की आपण भरलेली योग्य आहे का, कारण एक प्रात्यक्षिकाला 4 किलो ज्वारीचं बियाणं समजा दिलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्लिक करतो आपण. नेक्स्ट क्लिक केल्यानंतर want to add discount on this order त्यावर क्लिक करायचं. फ्लॅट न ठेवता पर्सेंटेजवर, पर्सेंटेजमध्ये आपण 100% टाकतोय पर्सेंटेज, कारण त्यापेक्षा कमी टाकू नका कुणीही. त्यानंतर आपण कन्फर्म करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वरती एक मेसेज येईल स्क्रीनवरती की ऑर्डर ही ही झालेली आहे. तुम्हाला जर बिल बघायचं असेल तर बघू शकता आणि बघायचं नसेल तर कॅन्सल क्लिक केल्यानंतर आपण पुन्हा आणि दुसऱ्या शेतकऱ्याची माहिती भरायला आपण जाऊ शकतो. तरी ही माहिती आपल्याला योग्य वाटली असेल तरी मी सर्व कर्मचाऱ्यांना कळवतो. की.